राम राम मंडळी, गावची चवमध्ये मी तुमचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करतो. तर मंडळी, आज आहे ना आपल्याला गावरान वांग्याचा झणझणीत ठेचा बनवायचा आहे.
एकदम ताजे ताजे वांगे आहेत, वांग्याला भरपूर वांगे आलेले इथं,
आणि वांगे बघू शकता, मस्त असे वांगे आहेत हे बघा असे.
कोवळे कोवळे वांगे इथं. तर आपण सगळे वांगे तोडून घेऊ असे, मस्त टोपली फुल भरण. वांगे तोडल्याच्या नंतर आपल्याला हिरव्या मिरच्या पण तोडून घ्यायच्या आहे. भरपूर वांगे आहेत, एकच झाड आहे वांग्याचं.
बस झाले.
हा
चला आता मिरच्या तोडून आणू.
हो,
भासातली मिरच्या असल्यामुळे आहे ना जास्त तिखट राहते बघा.
जास्त तिखट लाग आपल्याला. जा मोठ्या मोठ्या मिरच्या घ्यायच्या आहेत हा ठेच्यासाठी. तर भरपूर मिरच्या तोडून झाल्यात हा. तर आपण चूल पेटवून घेतली, वांगे पण आणलेले इथं, मिरच्या. आपण ठेच्यासाठी काय काय साहित्य घेतले ते एकदा पाहू. हिरव्या मिरच्या घेतल्या तर भरपूर आत्ताच तोडून घेतल्या तर. मीठ घेतलंय, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आपल्याला. लसूण घेतलाय, शेंगदाणे घेतले तर, वांगे घेतले तर. आता वांगे आपल्याला थोडेसे चिरून घ्यायचे पाहिजे आतमध्ये वांगे किडके आहेत का कसे. तर वांगे धुवून घेतले तर चुलीला पण मस्त जाळ लागलाय, पाऊस आलाय म्हणून आम्ही आतमध्ये चूल घेतली. आता तेल सोडायचंय चौकून. वांगे मस्त परतून घ्यायचे तर. थोडासा असा पाण्याचा शिपका मारायचा आहे आणि मस्त वांगे आपल्याला वाफवून घ्यायचे इथं. आता झाकण ठेवून घ्यायचंय, पाच मिनिटं असेच वाफेवर शिजून घ्यायचे इथं. पाच मिनिटं झालेत, आता आपण झाकण काढून घेऊ. मस्त वाफळे आहेत आपले वांगे, बघू शकता. आता हे काढून घेऊ. आता हे वांगे काढून घ्यायचे इथं. आता गरम तव्यावर आपल्याला मिरच्या टाकायच्या आहेत हा. हे शेंगदाणे, तेल, चांगल्या मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत हा. याच्यामध्येच टाकून घ्यायचं आहे लसूण, मस्त भाजून घ्यायचंय. खमंग भाजल्या आता मिरच्या आणि शेंगदाणे. आता खाली उतरून घ्यायचा आहे तवा. कोथिंबीर घेतलेली ती पण याच्यातच टाकायची.
आता याच्यामध्ये टाकायचे थोडंसं मीठ. आपण वांगे शिजताना पण मीठ टाकलं होतं. थोडंसं असं तांब्यानी रगडून घ्यायचं आहे. आता थोडं आबडधोबड झालं की आपल्याला हे वांगे टाकायचे याच्यामध्ये. आता वांगे पण आपल्या याच्यात रगडून घ्यायचे इथं. मस्त आपला असा वांग्याचा ठेचा तयार होईन आता. मस्त असा आपला गावरान ठेचा तयार झाला वांग्याचा झणझणीत. वास पण एकदम खमंग सुटलाय,
तर आपण मस्त आपल्या गावरान वांग्याच्या ठेच्याची चव कशी झाली बघूया एकदा. हम्म, झकास एकदम.
छान झाला.
हम्म, लय छान.
चुलीवरचं जेवणच वेगळं लागतं, चवीला छान लागतं खायला.
तर मंडळी आपला एकदम ठेचा छान झालेला आहे, एकदम चवदार आणि खमंग. तर आठवणीने जेवायला मी पण जेवण करतो आता.
तर आपल्या आजच्या गावरान वांग्याच्या ठेशाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. आपलं गावची चव चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका साध्या सोप्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.